केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, तर बरीच नातीही अहंकाराने सुद्धा तुटतात. जी लोक सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झालात. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढे स्वस्थसुद्धा होऊ नका. मी आहे ना, नको काळजी करू असं म्हणणारी एक तरी व्यक्ती आयुष्यात असावी. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. आयुष्यात वेळेला महत्त्व द्या आणि तुम्हाला महत्त्व नाही तिथं चुकूनही वेळ देऊ नका. कडू असणं ही कडुलिंबाची चूक नाही, चूक तर आपल्या जिभेची आहे, जिला फक्त गोडच आवडते. काहीतरी चांगलं करण्यासाठी वाईट परिस्थितीमधून जावंच लागते. मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. जीवनातील वाईट काळच दाखवून देतो की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं, तर कोण सावरण्यासाठी येते. माणसाचे जगण्याचे उद्दिष्ट चांगले असले की त्याची वृत्ती आपोआप चांगली होते. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात आणि कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. पुस्तकामधील धड्यापेक्षा आयुष्याने दिलेले धडे जास्त लवकर समजतात. जेवढ्या उंच शिखरावर पोहोचाल तेवढे सोबती कमी होतील. लहान तळ्यासारखे गोड राहा, जिथं सिंहसुद्धा खाली मान घालून पाणी पितात. निंदा आणि टीका वाट्याला यायला हवी, फक्त स्तुतीच ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग बंद होत जातात. जीवनात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असतो, कारण चांगले लोक साथ देतात तर वाईट लोक अनुभव देतात. जीवनात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जोपर्यंत आपण चालणं थांबवत नाही तोपर्यंत आपण किती हळू वेगाने चालत आहोत यामुळे काही फरक पडत नाही.
आयुष्यात कितीही दुःख असू द्या, ते किती कठीण असू द्या, कधी हार मानू नका. या जगात कोणतीही गोष्ट कायमची राहत नाही. दुःखही हळूहळू कमी होईल. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.